नमस्कार मित्रांनो, मी गजानन बसके. आपण आज एक वेगळा विषय घेऊन येतोय जो की खूप महत्त्वाचा आहे M P S C क्षेत्रामध्ये. मित्रांनो, आपण स्पर्धा परीक्षेची तयारी केल्यानंतर सुरू जेव्हा करतो तेव्हा आयोगाचा सिलेबस, आयोगाची प्रश्नपत्रिका किंवा बुक लिस्ट ही सगळे आपण तयार ठेवतो, त्याचा अभ्यासही करतो. मग एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष तरीही आपल्याला यश पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाही. काही जण पूर्व परीक्षेमध्येच अपयशी होतात, काही जण मुख्य परीक्षेमध्ये अपयशी होतात आणि असं हे अपयशाचं जे चक्र आहे तर ते आपल्याला भेदता येत नाही. तीन तीन चार चार वर्षे लागतात. त्याच्या मागचं कारण काय हे आपण कधी विचार केला याचा नसेल तर आता विचार करणं खूप गरजेचं आहे. कारण दरवर्षी आपण परीक्षा देतोय, सिलेबस तोच, पुस्तकेही तेच, तरीही का आपण मग पद मिळवू शकत नाही किंवा रिझल्ट काढू शकत नाही? मग याचसाठी सायकल ऑफ फेलर म्हणून अशी एक संकल्पना मी तुमच्यासमोर आणलेली आहे. एक वेगळा विषय आहे, याचा आपण खूप कमी प्रमाणात विचार करतो आणि सतत पुस्तके वाचणं, सतत अभ्यास करणं याच्याच मागे लागतो. मग कुठेतरी या गोष्टीचा आपण विचार करून या अपयशाच्या चक्रातून बाहेर पडणं गरजेचं आहे. मित्रांनो, दरवर्षी परीक्षा येते आणि आपण अभ्यासाला सुरुवात करतो, पण दरवर्षी परीक्षा येऊनही आपण अभ्यास करून पास होत नाही. त्याच्या मागे कारण असं वाटतं की सातत्य, जे इथं मी मेन्शन केलेलं आहे. तर आता एक एक टप्पा आपण इथे बघू. मी पहिल्यांदा जे हे अपयशाचे चक्र आहे, ही जी सायकल आहे, ही इथून सुरू करतो. ॲडव्हर्टाइजमेंट किंवा नोटिफिकेशन, आपण म्हणतो जाहिरात येणे. मग एखाद्या परीक्षेची जेव्हा जाहिरात येते, आयोग मेन्शन करतं की एवढ्या एवढ्या जागा आहेत आणि पूर्व परीक्षेची डेट ही ही आहे. मग अशी जेव्हा जाहिरात येते, ॲडव्हर्टाइजमेंट येते, नोटिफिकेशन येते, पूर्व परीक्षेची डेटही डिक्लेअर होते, तेव्हा पूर्व परीक्षेची तारीख ही एक किंवा दोन महिने किंवा अडीच महिन्यावरच असते. मग होतं काय की आता इथून पुढे अख्खा महाराष्ट्र अभ्यास करतो आणि त्याच्यासोबत आपणही अभ्यास करतो. म्हणजे त्याच्या अगोदर पाहिजे त्या प्रमाणामध्ये ताकदीनं आपण अभ्यास करत नाहीये. कधी करतो? जेव्हा ॲडव्हर्टाइजमेंट, नोटिफिकेशन आलं, कळाल्या जागा खूप आहेत, पूर्व परीक्षेची तारीख जाहीर झाली, तेव्हा मात्र खूप जोराने अभ्यास करतो. पण मित्रांनो, आता मला सांगा, पूर्व परीक्षेचा कालावधी हा दोन ते अडीच महिन्यावर झालेला आहे आणि सिलेबस हा खूप मोठा असतो. मग दोन महिन्यामध्ये पूर्व परीक्षेचा सिलेबस खूप चांगल्या पद्धतीने कव्हर होणं अशक्य आहे. मग आपण काय करतो, एखादा विषय बाजूला ठेवणे, एखादं पुस्तक न वाचणे, एवढंच पुस्तक वाचायचं. मग असा अर्धा कच्चा अभ्यास करून आपण पूर्व परीक्षा देतो. मग अशा अर्धा कच्च्या अभ्यासावर पूर्व परीक्षा देऊन काय होतं बघा. मग परीक्षा दिल्यानंतर जेव्हा फर्स्ट की येते आणि आपण चेक करतो, त्या फर्स्ट की मध्ये आपला स्कोअर काय असतो, एक ॲव्हरेज स्कोअर, म्हणजे साध्या भाषेत सांगायचं तर बाउंड्रीवर असतो. मग आता इथे फर्स्ट की नंतर आपल्याला कळालं की आपला स्कोअर बाउंड्रीवर आहे, आपण काय करतो, सेकंड कीची वाट बघतो. सेकंड की मध्येही कळालं की ॲव्हरेज स्कोर आहे. आणि याच कारणामुळं आपल्याला कळत नाहीये की आपण पूर्व परीक्षा क्वालिफाय होणार आहेत की आपण फेल होणार आहेत, आणि या भीतीमुळं आपला अभ्यास हा व्यवस्थित होत नाही. याच्यामुळं काय होतं, रिझल्ट येईपर्यंत बघा इथं प्रिलिम दिली हा, प्रिलिम दिल्यानंतर फर्स्ट की, त्याच्यानंतर सेकंड की, आणि मग आपण वाट बघतो ती रिझल्टची. आपण कट ऑफच्या जवळपास आहेत म्हणून आपल्याला रिझल्टची वाट बघावी लागते. ज्या वेळेला रिझल्ट लागतो तेव्हा दोन पॉसिबिलिटी असतात मित्रांनो, एक तर आपण पास झालेलो असतो किंवा फेल. आता प्रिलिम झाल्यानंतर रिझल्ट पर्यंतचा जो कालावधी असतो तो सुद्धा मित्रांनो जवळपास एक ते दोन महिन्याचा असतो. म्हणजे पूर्व परीक्षा झाल्यानंतर आयोग जवळपास दीड दोन महिन्यानंतर रिझल्ट लावतो. मग हा दोन महिन्याचा कालावधी आपण भीत भीत अभ्यास केलेला असतो, अर्धवट अभ्यास केलेला असतो, आपल्याला माहित नाही की आपण मेन्सला आहोत की नाही. अशा कारणाने हे दोन महिने आपले असेच गेलेले असतात. आता रिझल्ट नंतर होतं काय, जे फेल झालेत ते ठीक आहे, ते इथं संपले. आता जे पास झालेत ते मेन्स देतील. मग आता रिझल्ट पासून ते मेन्सच्या डेट जी डेट दिलेली आहे त्याचा कालावधी सुद्धा एक ते समजा आपण दोन महिने गृहीत धरू. मग जे आपण इथं प्रिलिमला केलं, कमी कालावधीमध्ये अभ्यास करून प्रिलिम दिली, तेच इथं जे पास झाले आहेत ना, जे काठावर असणार आहेत, मी त्यांच्याबद्दल बोलतोय, जे आधीच त्यांनी इथं अभ्यास केलेला आहे आणि खूप त्यांचे जास्त मार्क आहेत ते नक्कीच आधीपासून मेन्सची तयारी करतील. पण जे काठावर आहेत, बाउंड्रीवर आहेत, त्यांना इथं कळालं की मी पास झालोय, आता ते ह्या दोन महिन्यामध्ये मेन्सचा अभ्यास करतील. आणि मेन्सला मग परत इंग्लिश, मराठी आणि जी एसचे काही विषय हे दोन महिन्यात होणं पॉसिबल नाही मित्रांनो. म्हणजे झाली तर फक्त एकच रिडिंग होईल आणि एका रिडिंगवर तुम्ही मेन्स देणार आहात. मग आता अशा अर्ध्या कच्च्या अभ्यासावर जर तुम्ही मेन्स दिलात तर ऑब्व्हियसली तुमचा रिझल्ट काय येण्याचे चान्सेस जास्त आहेत, फेल. मग आता प्रिलिमला झालेला विद्यार्थी फेल आणि इथं मेन्सला झालेला विद्यार्थी फेल, दोन्हीही एकच ठिकाणी. फक्त याचा ॲडव्हान्टेज एकच आहे की मी मेन्स दिली यावेळेस. आणि असा अशा मेन्स दिलेल्यांची संख्या खूप जास्त आहे, पाच मेन्स दिल्यात, सहा मेन्स दिल्यात, पण तरीही तो याच फेलरच्या सोबत असेल. आता जे प्रिलिम फेल झालेत आणि जे मेन्स फेल झालेत ते या पॉइंटला आहेत. इथून पुढे पुढची वाटचाल काय आता, आता यांनी परत काय विचार करतात बघा. आता तर फेल झालो, what next, पुढची प्लॅनिंग. मग आता पुढच्या प्लॅनिंगसाठी पहिले दहा पंधरा दिवस तर आपण त्याच सदम्यामध्ये असतो की मेन्स फेल झाली, मग वर्ष वाया गेलं, आता पुढे काय, पुढची कोणती परीक्षा येणार आहे, नोटिफिकेशन कधी, आणि मग मार्केटमध्ये अफवा चालू असतात की पुढची राज्यसेवेची ॲड मोठी आहे, ह्या ह्या तारखेला होणार आहे. मग याच चर्चेमध्ये आपण हळूहळू अभ्यास करतो. हे तुम्ही दिले बघा, स्लो स्टडी किंवा नो ऍक्शन, म्हणजे अशी पाहिजे तशी आपण कृती करत नाही, ऍक्शन घेत नाही. आणि जर अभ्यास करत असेल तो कसा असतो, स्लो असतो. सकाळी लायब्ररीत जाणे, थोडाफार पेपर वाचणे, मग एखादा दोन तास अभ्यास करणे, परत लंच टाइम, लंच टाइम झाला की परत दोन तीन तास जेवणासाठी, मग दुपारच्या टाइमला परत लायब्ररीत जाऊन एक दोन तास अभ्यास, परत पाचला आल्यानंतर चहाला त्याला एक दीड तास खाली चर्चा करणे, आणि परत मग संध्याकाळी सात ते नऊ पर्यंत अभ्यास करायचा, नऊला परत लंच टाइम आणि घरी. अशा प्रकारे आपण फक्त चार ते पाच तास अभ्यास करतो या कालावधीमध्ये. कधीपर्यंत? जोपर्यंत परत पुढच्या एखाद्या जाहिरात निघत नाही, परीक्षेची नोटिफिकेशन निघत नाही तोपर्यंत. आणि मग या मेन्स पासून ती या नोटिफिकेशन परत दोन ते तीन महिने कालावधी आपण स्लो स्टडीमध्ये किंवा अभ्यास न करता वाया घालवतो मित्रांनो. आणि जेव्हा पुन्हा आपण या पॉइंटला येतो ऍडव्हर्टाइजमेंट आणि नोटिफिकेशनच्या, इथं मात्र आपण खूप जोरात अभ्यासाला लागतो, कारण आता आपल्याला कळालं असतं, डेट आलेली असते परीक्षेची, जागा किती आहेत कळालेल्या असतात. मग इथून अभ्यास करून परत काय होतं, तेच दोन महिनेच कालावधी मिळणार, मग अर्धा अभ्यास होणार, मग त्या बेसिसवर प्रिलिम देणार, मग कमी स्कोअर बाउंड्रीवर, मग हे सगळं चक्र परत रिपीट होतं आणि वारंवार वारंवार आपण या चक्रामध्ये अडकतोय, आपल्याला कळत नाही. मग लक्षात येतं की मी एक वर्ष झालं खूप प्रयत्न करतोय. तुम्ही इथं प्रयत्न केलेत म्हणजे अख्खं वर्ष याच्यामध्ये गेलेलं आहे, तुम्ही अभ्यास केलात, रोज लायब्ररीत गेला आहात, मान्य आहे, पण जे युटिलायझेशन ऑफ टाइम करायचं होतं, दिवसातून तुम्ही आठ आठ तास दहा दहा तास अभ्यासाचा कमीत कमी वापर करायचा होता, ते न करता ऍटलिस्ट तीन तास चार तासच अभ्यास करताय. इतर वेळ हे कट ऑफ किती लागेल, मग जागा किती निघणार आहेत, मग सिलेबस पेपर आता अवघड निघणार आहे का सोपा निघणार आहे, काय जे काय असेल ते ह्या चर्चामध्ये आपण वेळ जास्त वाया घालवतो. याच्यापेक्षा मित्रांनो हा जो वेळ आहे ना, इथलचा दोन महिने, इथलचा दोन महिने आणि इथलचा दोन तीन महिने, तुम्ही फक्त आणि फक्त अभ्यास करणे. एकदा प्रिलिम दिली की आपल्याला माहिती आहे ना आपण एमपीएससी करणार आहोत, मग पुढच्या वर्षीची जी परीक्षा येणार आहे ती मला द्यायचीच आहे, हे आपल्याला इथं कळालं ना, मग आपण स्कोअर न बघता अभ्यास करणे. हा, जेव्हा तुम्हाला इथं कळालं रिझल्टला की बाबा ठीक आहे मी फेल आहे, मग फेल झाल्यानंतर आता तुम्हाला परत एमपीएससी करायचीच आहे ना का सोडायची आहे? सोडायची असेल तर ठीक आहे, इथूनच संपला विषय. पण जर करायचीच असेल तर या पॉइंटला तुम्ही डिसाईड करायचं की इथे जे नोटिफिकेशन येणार आहे याच्यासाठी मी इथून तयारी करेल या पॉइंट पासून. म्हणजे इथून तुमचे हे तीन ते चार महिने पूर्ण अभ्यासात जातील मित्रांनो. आणि या चार महिन्यामध्ये तुम्ही तीन ते चार सब्जेक्ट अभ्यास करून बाजूला ठेवाल आणि इथे असं होईल जेव्हा नोटिफिकेशन येईल तेव्हा तुमचे चार सब्जेक्ट हे क्लिअर झालेले असतील वाचून, व्यवस्थित नोट्स काढून. आता इथून पुढे उरलेले एक किंवा दोन सब्जेक्ट अभ्यास करून या चार सब्जेक्टला तुमचं काय सुरू होईल, रिव्हिजन सुरू होईल. आणि जे इतर मुलं जे आहेत जे इथून अभ्यास सुरू करतात तेव्हा तुमचा इथून रिव्हिजन सुरू झालेला असेल आणि आता तुमचं इथून प्रिलिमला स्कोअर वाढण्याचा चान्सेस जास्त येतो. जेवढं जास्त रिव्हिजन तेवढा जास्त स्कोअर. आणि एकदा तुमचा स्कोअर जास्त आला, फर्स्ट कीला तुम्हाला कळालं, फॉर एक्झाम्पल माझा स्कोअर दोनशे प्लस आहे, आणि ॲव्हरेज स्कोअर सगळ्यांचे हे एकशे सत्तर आहेत, म्हणजे कट ऑफ कुठंतरी एकशे सत्तर ऐंशीच्या आसपास लागणार आहे. पण तुम्ही कुठं आहात? दोनशे, म्हणजे कट ऑफच्या वीस मार्काने पुढे आहात. म्हणजे कट ऑफ एकशे नव्वद पंच्याण्णव जरी लागलं तरी तुम्ही सेफ आहात. हा कॉन्फिडन्स जेव्हा तुम्हाला येतो ना, तुम्ही इथूनच मेन्सचा अभ्यास सुरू करायला सुरुवात करता. आणि अभ्यास मेन्सचा सुरू केल्यानंतर ऑब्व्हियसली रिझल्ट पास येतो. पास आल्यानंतर आता इथं परत तुम्ही रिव्हिजन सुरू करता आणि मेन्स देता आणि मित्रांनो तुम्ही मेन्स सुद्धा क्वालिफाय होता आणि इंटरव्ह्यूला जाऊन तुम्ही सिलेक्शनला पात्र ठरता. अशा प्रकारे मित्रांनो हा फेल्युअर ऑफ सायकलचा प्रकार, तुम्हाला असं जेव्हाही वाटलं की मी या स्टेजला अडकलोय तर समजून घ्या इथून पुढे परत ती सायकल रिपीट करायची आहे का फक्त अभ्यास करून इथून बाहेर पडायचंय, कसलाही विचार न करता वेगळा. आणि आपण मी तुम्हाला आधीच सांगितल्याप्रमाणे सुरुवातीलाच सिलेबस तोच आहे, परीक्षा येतेच दरवर्षी, पुस्तके तेच आहेत, तरीही आपण कमी कुठं पडतो तर कन्सिस्टन्सी. ही कन्सिस्टन्सी तुम्ही जर कायम ठेवली प्रिलिम दिल्यानंतर, फर्स्ट की आल्यानंतर, रिझल्ट लागल्यानंतर आणि नोटिफिकेशन येण्याच्या अगोदरपासून जर सुरुवात केली अभ्यासाला तर नक्कीच मित्रांनो तुमचं सिलेबस हा नोटिफिकेशन येण्याच्या अगोदर कव्हर झालेला असेल, नोटिफिकेशन आल्यानंतर तुमचं रिव्हिजन झालेलं असेल आणि रिव्हिजनमुळे कॉन्फिडन्स वाढतो आणि मग स्कोअर जास्त येऊन आपण मेन्सला पात्र ठरतो. याच्यासाठी एक गोष्ट करा, या कन्सिस्टन्सी सोबत कसल्याही प्रकारे प्रिडिक्शन मांडायचे नाहीत, कट ऑफ किती लागेल, पेपर कसा येईल, जागा किती निघणार आहेत, या सगळ्या गोष्टीपासून दूर राहा आणि फक्त आणि फक्त अभ्यास करा. जास्तीत जास्त एमसीक्यूची प्रॅक्टिस करा, कारण त्याच्यामुळे एमसीक्यू अप्रोच डेव्हलप होतो आणि तो आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथं आपल्याला नॉलेजसाठी अभ्यास करायचा नाही, परीक्षेसाठी अभ्यास करायचा आहे. त्याच्यामुळे कमीत कमी पुस्तके ठेवा आणि जास्तीत जास्त वाचन करा. म्हणजेच मिनिमम रिसोर्सेस म्हणजे बुक्स आणि मॅक्झिमम रीडिंग. आपलं उलट होतं, आपण काय करतो, एका विषयाला तीन तीन चार चार पुस्तकांचे वाचन करतो. हे चुकीचं आहे मित्रांनो. एका विषयाला ऍटलिस्ट दोन पुस्तकं ठेवा, पण ते चार वेळा वाचा. आपलं उलट होतं, आपण चार पुस्तके एक एकदा वाचतो, याच्यामुळे तुम्हाला प्रिलिमला काही फायदा होणार नाही. मग प्रत्येक विषयाचे असे महत्त्वाचे दोन पुस्तकं हे ठरवून घ्या आणि त्याच दोन पुस्तकांच्या व्यतिरिक्त काहीही वाचू नका. जेव्हा ते दोन दोन पुस्तकं तीन तीन वेळा वाचून होतील आणि तुम्हाला असं वाटलं की मला अजून वेळ आहे, आणि मग त्यावेळेला तिसरं पुस्तक हातात घ्या. तोपर्यंत जेवढे पुस्तक आपल्या हातात आहेत तेवढे जास्त वेळा वाचन करा. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला ही सायकल ऑफ फेलियरचा म्हणजे मेन पर्पज लक्षात आला असेल, आपण कुठे कमी पडतोय. हो की हे वर्ष तुमच्यासाठी या सायकलमधून बाहेर पडण्याचं असावं आणि तुम्हाला याची जाणीवही झाली असेल. All the best for upcoming exam, राज्यसेवा, P S I, S T I. आणि इथे माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या काय कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता regarding syllabus, regarding strategy, planning आणि विशेषतः इकॉनॉमिक्स बाबत, कारण मी इकॉनॉमिक्स हा विषय शिकवतो, त्याबद्दलही काही डाऊट्स असतील तर नक्की तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you so much.